जुन्नर तालुक्यात बिबट्याचे हल्ले मोठ्या प्रमाणात होत असताना वन विभागाचे उपवन संरक्षक अधिकारी अमोल सातपुते निष्क्रिय वागत असून बिबट्याला पकडण्यासाठी गंभीर उपाययोजना न करता ते शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात मग्न असून अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांना तत्काळ निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे उद्या शुक्रवार दिनांक चोवीस मे पासून आळेफाटा चौकात सकाळी दहा वाजल्यापासून अन्नत्याग बेमुदत उपोषण करणार आहेत. सोनवणे यांनी त्यांच्या या रायगड या निवासस्थानी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. विविध आठ मागण्यांसाठी ते उपोषण करणार आहेत. या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. जुन्नर तालुक्यात बिबट्यांचे हल्ले मोठ्या प्रमाणात होत असताना उपवन संरक्षक अधिकारी अमोल सातपुते निष्काळजी वागत असल्याने त्यांना शासनाने तत्काळ निलंबित करावे. दोन. माणिकडोह या ठिकाणी नव्याने बिबट निवारा केंद्रासाठी संपादित केलेल्या जागेवर तीनशे बिबटे ठेवण्याबाबतचे नियोजन करण्यात यावे. तीन. जुन्नर, आंबेगाव, खेड व शिरूर हे चार तालुके आपत्ती क्षेत्र म्हणून जाहीर करून दिवसा थ्री फेज वीज देण्यात यावी. चार. बिबट व मानव संघर्ष कमी करण्यासाठी पकडलेल्या सर्व बिबट्यांना अभयारण्यात सोडून द्यावे. पाच. उपवन संरक्षक अधिकारी अमोल सातपुते यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. सहा. जुन्नर तालुक्यात बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये मानव मृत्यूच्या संख्येत कमालीची वाढ झाली असून जुन्नर तालुक्यासाठी वन विभागाचे मनुष्यबळ वाढवण्यात यावे व तीनशे पिंजरे बिबट्यांना पकडण्यासाठी देण्यात यावे. सात. धनगर समाज हा भटकणारा समाज आहे. त्यांचे प्रत्येक धनगरवाड्यावर आवाजाची बंदूक ठेवण्यात यावी. आठ. वन खात्याने ज्या शेतकऱ्यांना गुन्हे दाखल केले आहेत ते तत्काळ मागे घेण्यात यावे. या आठ मागण्या माजी आमदार सोनवणे यांनी केल्या आहेत.
नाही. आणि त्यामुळे काल एक गोष्ट माझ्या नवीन कानावर आली, मला त्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं. आम्ही सगळी मुंबई मंडळी मुंबईला असताना ठाणा लोकसभेची जबाबदारी माझ्याकडे असताना गेले आठ दिवस मी त्याच्यामध्ये गुंतल्यानंतर मला एक गोष्ट जाणीवपूर्वक माझ्या लक्षात आली आणि मला खूप वाईट वाटलं की जिथे एवढे आमची पाच माणसं एक महिन्याच्या आतमध्ये मेली गेली, काही चूक नसताना, अशा वेळेला सर्वसामान्य शेतकऱ्यावर वन खात्याने गुन्हे दाखल केले आणि गाव बैठक पिंपरी पेंढार घेणार होते की याच्यामध्ये काय चर्चा घडली पाहिजे, काय समन्वय ठेवला पाहिजे, पण त्यांना गाव बैठक सुद्धा आचारसंहितेचं कारण सांगून त्यांच्यावर दबाव आणून ती गाव बैठक होऊन दिली नाही.
मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, या सर्व अधिकाऱ्यांनी किंबहुना कुठल्याही व्यक्तीने लोकशाहीचा गळा घोटू नये. लोकशाहीमध्ये निवडणुका असो किंवा नसो, आचारसंहिता असो किंवा नसो, ज्या वेळेला आपत्कालीन असतं, ज्या वेळेला संवेदनशील संवेदनशील विषय असतो, ज्या वेळेला तात्काळ विषय असतो, अशा वेळेला तुम्ही म्हणाल उद्या एखाद्याला पाणी प्यायला नाही आणि आचारसंहिता आम्ही टँकर पाठवणार नाही. कोणती आचारसंहिता? कोणी शिकवली तुम्हाला ही आचारसंहिता? माझ्या दृष्टीने सर्वसामान्य माणसाला नागवायचं आणि या तालुक्यामध्ये भीती दाखवायचं कामं अधिकारी वर्ग करायला लागलेले आहे. मी सर्वप्रथम या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो. मला या सगळ्या यंत्रणेमध्ये आता काय काय लोक सोशल मीडियावर लिहितात, खाली पाठीमागे चोरून लिहितात, नावं बदलून, म्हणजे हिंमत नाही, धाडस नाही, काहीतरी ए बी सी डी नाव टाकतात अकाउंटला आणि पाठवतात. पण मला विनम्र आव्हान करायचं, त्यांना विनंती करायची, तुम्ही सर्व शिवभूमीच्या आत मेलेल्या माणसाच्या बाबतीमध्ये सहानुभूती बघून तेवढाच विचार करा. आज त्यांच्यावर घडले, उद्या आपल्यावर सुद्धा ही वेळ घडू शकते. त्यामुळे खाली कोणतेही मेसेज टाकताना कमीत कमी आपल्या सर्व गेलेल्या माणसांना त्यांच्या मृत्यूची चेष्टा किंवा त्यांची हेटाळणी होऊ नये, त्यामुळे आपण राजकीय कोणी मेहरबानी करून लिहू नये. मग शरद दादा बोलतायत, मग एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, सरकारमध्ये ते बसून आहेत, मग त्यांना ते त्यांनी कशाला अशा पद्धतीचा निर्णय करायचा, त्यांनी कशाला बेमुदत उपोषण छेडायचं. बाबांनो, मी सुद्धा एक माणूस आहे. राजकारण हा नंतरचा पार्ट आहे, मी पहिला माणूस आहे आणि माझ्या अवतीभोवती माणसं राहतात, माझ्या मातीमध्ये ती राहतात, माझ्या तालुक्यामध्ये राहतात, माझ्या राज्यात राहतात. मला माणुसकी धर्म प्रथम वाटतो, माणुसकी धर्म प्रथम आहे, राष्ट्र प्रथम आहे. मग अशा परिस्थितीमध्ये उगाच पक्षाचे घोडे मेहरबानी करून कोणीही नाचू नका, अशी माझी विनम्र विनंती आपल्या सर्व इलेक्ट्रॉनिक सोशल मीडियाच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून तमाम माझ्या मायबाप जनतेला आहे.